आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. शेतामध्ये तणनाशक फवारणी करताना शेजारच्या शेतकऱ्याचे पीक वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी. नागाव तालुका वाळवा येथील एका शेतकऱ्याने आज आपल्या शेतात तणनाशक फवारणी करत असताना शेजारच्या शेतकऱ्याच्या ऊस पिकाचे नुकसान झाल्याचा प्रकार घडला. मात्र वाऱ्याची झुळूक आल्याचे कारण देऊन आपण केलेली चूक निसर्गावर मारण्याचे पाप या शेतकऱ्याने केले आहे. खरं तर शेतकरी मित्र आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून आपले उत्पन्न कसे वाढेल याचा विचार करत असतो. सध्या स्पर्धेचे युग असलेले सर्वच क्षेत्रात स्पर्धा लागलेल्या आहेत. यामध्ये शेतकरी काही मागे राहिलेला नाही, तोही या स्पर्धेत उतरलेला पाहायला मिळत आहे. आपल्या शेतात वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून शेजारच्या शेतकऱ्यापेक्षा आपले उत्पन्न कसे वाढेल याकडे लक्ष द्यायला लागला आहे. आज सामान्य शेतकरी सुद्धा नवनवीन जातीच्या ऊसाची लागवड करून एकरी 100 टनापेक्षा अधिक उत्पन्न काढायला लागलेला आहे. परंतु काही अतिहुशार शेतकरी आजही जुन्या विचारसरणीचे आहेत. ते आपले उत्पन्न वाढवण्यापेक्षा शेजारच्या शेतकऱ्याचे नुकसान कसे होईल याकडे लक्ष देत असतात. असे केल्याने शेजारच्या शेतकऱ्याचे नुकसान तर होतेच, पण दुश्मनी सुद्धा निर्माण होते. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतात तणनाशक फवारणी करताना शेजारच्या शेतकऱ्याच्या पिकाची पण काळजी घेण्याचे आवाहन नागाव येथील शेतकरी राजेंद्र पाटील यांनी केले आहे.